नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच खास होणार आहे. महत्त्वाचा अपडेट म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरणे चालू झालेला आहे. तसेच याचा ॲपसुद्धा आलेला आहे. नारी शक्ती दूत नावाने ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरती उपलब्ध झालेला आहे. सर्वांनी तो ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सर्व डॉक्युमेंट जे लागणार आहेत ते PDF स्वरूपामध्ये आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत. सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे घोषणापत्र आपल्याला लागणार आहे. ते घोषणापत्र मी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देणार आहे, त्यावरनं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यावरती फक्त तुम्हाला हस्ताक्षर करायचे आहे आणि ते PDF स्वरूपामध्ये स्कॅन करून ते सुद्धा आपल्याला या ॲपवरती अपलोड करायचे आहे. हे स्वयं घोषणापत्र तुम्ही सर्वांनी एकदा आपल्या या व्हिडिओमधच्या कमेंट बॉक्समधनं डाउनलोड करून घ्या. तसेच त्याची प्रिंटआउट काढा, त्यावरती साईन करा आणि तुम्हाला ते आपल्या इतर डॉक्युमेंटबरोबर ते तुम्हाला अपलोड करण्यासाठी त्याची मदत होईल. लाडकी बहीण या योजनेचे इतर अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा. यामुळे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.